नमस्कार, Kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण काय बनवूया, आज आपण उपवासाचे चटपटे वडा सांबार बनवूया. चला मग आता त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सोपी आहे, तुम्ही घरच्या घरी सहज 10 मिनिटात बनवू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपणाला सांबर तयार करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघा. बटाटा, रताळ आणि तुम्ही जर भोपळा खात असेल तर भोपळा, पण माझ्याकडे आता भोपळा नव्हता म्हणून मी रताळ आणि बटाटा घेतलेला आहे. त्यांची साल काढलेली आहे आणि ते बिन पाण्याचं कुकरला शिजवून घेतलेलं आहे. मी त्याची साल काढून बिन पाणी घालता मी उकडून घेतलेलं आहे. एक सीटमध्ये ते शिजतं आणि तसंही आपणाला ते मिक्सरवर बारीकच करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही लाल भोपळा किंवा काळा भोपळा असतो तो जर घातला तर एकदम स्वादिष्ट लागतं. आणि आता काय करा, आणि ह्यासाठी हे करायचं आहे आपणाला म्हणजे सांबरसाठी, ज्याला रसम सुद्धा असं म्हटलं जातं, पण मी सांबरच म्हणते कायम याला. आणि हे सांबरची तयारी करून पहिला आपण हे काय करूया, बारीक करून घेऊया. या ठिकाणी मी ओले खोबरं सुद्धा घेतलेलं आहे. आता सुरुवातीला काय करायचं, आपण हे पहिला पाणी घालून ओलं खोबरं प्रथम बारीक करून घ्यायचं आणि मगच ते रताळ आणि बटाटा जे शिजलेलं आहे ते त्याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये दुसरा जास्त मसाला काय लागत नाही. तुम्ही आलं खात असाल, कोथिंबीर खात असाल ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून बारीक केलात तर एकदम स्वादिष्ट लागतं. मग आपण प्रथम खोबरे बारीक करून घेऊया आणि त्यानंतर मग ते त्याच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी मी खोबरं, परत बटाटा आणि रताळ, याला काय प्रमाण नसतं, हे तुम्ही किती ग्रेव्ही करणार आहे किंवा किती त्याचा रस्सा करणार आहे त्या हिशोबावर तुम्ही घेऊ शकता. हे पहा, आता हे बारीक केलेलं आहे. आता आपण काय करायचं, याला फोडणी द्यायचं आहे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्ही जिरे जर खात असाल तर जिरे घाला एक अर्धा चमचा. आणि कढीपत्ता. आता गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये जे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते थोडंसं घालायचं, फक्त थोडंसं घाला फक्त. गॅस बारीकच ठेवा. आता याच्यामध्ये आपल्याला मिरची पूड घालायचे. तुम्हाला तिखट कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. डायरेक्ट तेलामध्ये मिरची पूड वगैरे घालू नका, कारण ती एकदम असं म्हणजे त्याने ठसका लागतो. मग त्या थोडासा मसाला घालायचा आणि त्याच्यामध्ये घातल्यानंतर थोडंसं हलवल्यानंतर मग ते घाला चालतं. आता उपासाचं असल्यामुळे ह्यात आपण जास्त तर काही मसाले घालू शकत नाहीये. तुम्ही आले, कोथिंबीर वगैरे खात असाल तर घालू शकता. आता बाकीचं हे सगळं घालायचं त्याच्यामध्ये. बटाटा वगैरे चिकट असतो त्यामुळं, आणि थोडासा बटाटा माझा जास्त शिजलेला आहे. एक शीट द्या, माझ्या 2 शिटा झाल्यामुळे थोडासा बटाटा झाला आणि तसा पण तो चिकटच असतो. एक 5 मिनिटं असंच हलवायचं, तेल सुटतं त्याला. हे पण एक 5 मिनिटं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर थोडा गॅस मोठा करा, म्हणजे लगेच याला उकळी येते. याला तेल थोडंसं कमी प्रमाणात घातलेलं आहे, कारण उपवासाचे दिवस आहेत, तेलकट जास्त नको आहेत, कारण आपण वडे पण तळायचे आहेत. गार झाल्यानंतर आणखीन घट येतं, त्यामुळे थोडंसं पाणी आणखीन वाढवूया आपण. गॅस मोठाच आहे. तिखट मीठ वगैरे तुम्ही सगळं बघू शकता. याच्यामध्ये मला मीठ घालायचं आहे.
मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिंच, कारण सांबरला चिंच शिवाय आणि गूळ शिवाय चव नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळ घालू शकता, नसेल तर म्हणजे नाही घातला तरी चालतं. आपण चिंच हे आहेच, त्यात समजा चिंच नसेल तर तुम्ही थोडासा लिंबू सुद्धा पिळा तरी चालतं. आणि या ठिकाणी गूळ घालायचं आहे. तुम्हाला कशा पद्धतीने गोड आवडतं त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आता ह्याला चांगलं थोडंसं उकळून हे बघा, गार होईल, हे होईल ना तसं ते घट्ट येतं. त्यामुळं मी ह्यामध्ये फक्त एक बटाटा घेतलाय आणि फक्त एकच रताळ घेतलं होतं. तुम्ही जर म्हणजे करणार असेल हे जवळजवळ कणी 4-5 जणांसाठी तर होतं हे. मग तुम्ही काय करायचं, तुम्हाला जर कमी प्रमाणात पाहिजे असेल तर तेवढंच तुम्ही छोटा बटाटा आणि छोटं रताळ घेऊन केलं तर चालतं, कारण ते बारीक केल्यानंतर एकदम असं घट्ट दरदरीतपणा येतो त्याला. आता हे चांगलं उकळू द्यायचं आपण. मला वाटतं मीठ थोडंसं आणखीन घालावं लागणार, कारण मी पाणी वाढवलेलं आहे. आणि मिरची पूड सुद्धा तुम्ही बघून घालू शकता, तुम्हाला कशा पद्धतीनं पाहिजे तिखट वगैरे. आता हे चांगलं उकळू द्या. हे पहा, या ठिकाणी आता हे आपलं सांबर उकळलेलं आहे. आता हे आपण खाली उतरून ठेवूया आणि वड्याची तयारी करूया. चला, आता प्रथम आता मी तुम्हाला सांगते, मी या ठिकाणी वरी घेतलेली आहे, भाजलेली नव्हती वरी, फक्त मी मिक्सरवर थोडंसं खटका मारून घेतलेली आहे, भाजायचं वगैरे काही नाही आहे, फक्त ह्याच्यामध्ये मी वरी घेतलेली आहे. शाबूचे 4 दाणे घातले तरी सुद्धा चालते, कारण त्याला थोडा चिकटपणा येतो. आणि जास्त बारीक पण करायचं नाहीये, एक खटका फक्त मारून घ्यायचा. आणि आता या ठिकाणी मी तेल घालते. तेल आता मगाशी मी जे सांबर केलं त्यातलं थोडंसं रताळ्याचे एक 4 आणि बटाट्याचे एक 4 काप काढून ठेवले होते, मी ते हाताने असं बारीक करून घेतलेलं आहे, ते आपणाला याच्यामध्ये घालायचं आहे. प्रथम आता आपणाला याच्यामध्ये फोडणीला जिरे घालायचे, पुन्हा कढीपत्ता आणि मिरची. गॅस बारीकच ठेवा, ठसका लागतो. मिरची चांगली भाजल्यानंतर आता ज्या वाटीनं मी वरी घेतलेली होती वरी, त्याच वाटीने मी या ठिकाणी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. थोडंसं घ्या, 2 वाट्याने थोडंसं घ्या. लागलं तर तुम्ही पाणी गरम करून आणि पुन्हा त्याच्यात घालू शकता. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आणि उकळी आल्यानंतर मग आपणाला याच्यामध्ये जसं आपण पिठलंही करतो ना तशा पद्धतीने करायचं. आता हे वरी याच्यामध्ये गरगटायचं. आता गॅस बारीक करा आणि त्याच्यामध्ये जे मी बटाटा ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये घालायचं. मीठ वगैरे आताच बघा आणि शेंगदाण्याचा कूट 1-2 चमचे घालायचा आणि हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत आपणाला आता हे 1 वाटी वरीला 2.5 वाटी पाणी योग्य आहे. तरी पण त्यातून पण थोडंसं असं वाटलं की तुम्हाला जास्तच घट्ट झालं त्यावेळी थोडंसं हे करू शकता. आता याच्यामध्येच मीठ वगैरे आताच तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला, खूप स्वादिष्ट लागते. आता हे काय करायचंय आपल्याला बारीक करून वरी शिजण्यासाठी ठेवायचं आहे. बारीक करून ठेवूया, वरी शिजून. हे पहा, बघूया आपण, मिश्रण शिजलेलं आहे. आता हे तुम्हाला थोडंसं पातळ वाटतं पण हे घट्ट झाल्यानंतर एकदम म्हणजे गार झाल्यानंतर एकदम घट्ट होतं. मग आपण ह्याचे वडे करून तळून घेऊया. आता हे आपण गार करायला ठेवूया, गॅस बंद करूया. हे पहा, या ठिकाणी आता आपलं मिश्रण तयार आहे. आता असं छोटे छोटे बॉल आपण करून घ्यायचे, म्हणजे वडे. तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे तसं तुम्ही करू शकता. असं करून घ्यायचे सगळे. तेल लावा त्याला, कारण याच्यामध्ये थोडासा शाबू आहे त्यामुळे चिकटतं. अशा पद्धतीने आता सगळे वडे आपण करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी मी अशा पद्धतीने हे सगळे असे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घ्यायचे. मी तेल तापाय ठेवलं होतं, बघूया तापले काय. तापलेलं. आता प्रथम गॅस चांगलं तेल तापलं की मग आता याच्यामध्ये आपण सगळे हे वडे सोडून बारीक गॅस करा.
निम्मेच तळून घेऊया, निम्मे नंतर. गॅस बारीक केलेला आहे मी आता. हे चांगले लालसर होईपर्यंत आता आपल्याला तळून घ्यायचे. हे पावडे आपले तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करायचा. हे पहा, हे आपलं सांबर तयार आहे. हे पहा, गार झाल्यानंतर थोडंसं घट्ट येतं. तुम्ही हे आणखीन गरम करू शकता, पाणी वाढवू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आता हे आपण बनवलेले वडे घालायचे. एक वडा असे जरी खाल्ले तरी सुद्धा खूप टेस्टी लागतात. हे बघ, एकदम कठी आहे, एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत. असेच खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतात. ह्याच्यामध्ये तिखटचं प्रमाण थोडंसं वाढवा म्हणजे आणखीन छान लागतं. आता हे याच्यामध्ये घातलेलं आहे. झाला आपला उपवासाचा वडा सांबार. आता याच्यावर तुम्ही कोथिंबीर वगैरे घालू शकता. हे पहा, एकदम स्वादिष्ट लागते आणि तोंडाला चव पण येते. फक्त आता याच्यामध्ये एक तुम्हाला टिप्स सांगायची म्हणजे हे जे वड्याचं पीठ आहे, समजा असं वाटलं की तुम्हाला थोडंसं मऊ झाले जास्त, म्हणजे असं म्हणजे तेलात घातल्यानंतर ते फुटणार, मग त्यावेळेला काय करायचं, अशा वेळेला तुमच्याकडं वरीचं पीठ असेल किंवा वरी मिक्सरवर बारीक करून, म्हणजे जास्त पण पीठ करायचं नाही, किंवा साबुदाण्याचं पीठ असं असेल तर त्याच्यामध्ये मिसळून असा घट्ट गोळा करा, म्हणजे मग ते वडे चांगले फुलतात. हे पहा, झाला आपला वडा सांबार. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आणखीन एक, तुम्हाला जर याच्यावर कट हवा असेल तर मी ती पण पद्धत तुम्हाला सांगते. मी तेल कडवायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरे घालायचे आणि थोडीशी मिरची पूड घालायची आणि ती याच्यावर ओतायची. याला कट सुद्धा आलेला आहे. हे तुम्ही वरीच्या भाताबरोबर कशावरही तुम्ही उपवासाला खाऊ शकता, खिचडी बरोबर. हे पहा, ह्याला तरी पण आलेले आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या सुद्धा फोडणी करताना हिरव्या मिरच्या सुद्धा टाकल्या तरी सुद्धा खूप छान लागतात. ओके, धन्यवाद.
तुम्हाला जर आमचं चॅनेल आवडलं, जर आमची ही रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. Thank you very much.